सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राणे साहेबांना अडीच ते तीन लाखाचं मताधिक्य महायुतीच्या सगळ्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता यांच्याकडनं राणे साहेबांना चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळत आहे. राणे साहेबांचा झंझावाती दौरा संपूर्ण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी दोन्ही जिल्ह्यामध्ये चालू आहे. विशेष करून आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब यांचा खूप आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना चांगला सपोर्ट मिळाल्यामुळे महायुतीचा उमेदवार हा चांगला मताधिक्याने नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या चारसो पारच्या नाऱ्यामध्ये नक्कीच आमचे खासदार नारायणराव राणे साहेब असतील अशी आम्ही आशा बाळगतोय. आजपासून सहा ते सात दिवसाच्या अंतरावरती लोकसभा इलेक्शनची तारीख जवळ येत आहे. जशी जशी तारीख जवळ येत आहे तसं तसं वातावरण भाजपमय आणि महायुतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. दहा वर्षामध्ये पूर्वी बऱ्यापैकी काहीच काम झालं नाही हे सर्वसामान्य जनतेला आज लक्षात येत आहे आणि या गोष्टीची जाणीव झालेली आहे. पूर्वीच्या खासदारांवर टीका करण्यापेक्षा <clears throat> आपला सिंधुदुर्ग आणि कोकण रत्नागिरी कसा डेव्हलप होईल या गोष्टीवरच राणे साहेब आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी या कार्यक्रमाला फोकस ठेवलेला आहे. आणि नरेंद्रभाई मोदी साहेबांचे जेवढे राष्ट्रीय लेवलचे कार्यक्रम हे तळागाळामध्ये कसे पोहोचतील, भारत देश कसा विकसित होत चाललेला आहे, भारत देशामध्ये आज कसं डेव्हलपमेंट होतंय आणि भविष्यात कोकण कसं डेव्हलप होईल, पूर्ण देशामध्ये पाहिल्यानंतर <clears throat> महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाकडे म्हणा किंवा महायुतीचा कौल हा उजवा आहे आणि चांगला आहे असं वातावरण संपूर्ण देशभर आहे. येणाऱ्या सात मेच्या लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीस सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या लोकसभा इलेक्शनला सन्माननीय नारायणराव राणे साहेब हे आजपर्यंत कोकणचे भाग्यविधाते म्हणून पाहिले गेलेत. मला असं वाटतंय की रेकॉर्ड ब्रेक इलेक्शन असेल, रेकॉर्ड ब्रेक राणे साहेबांचं मताधिक्य असेल आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभेमध्ये आमचे उमेदवार नक्कीच निवडून येतील आणि या कोकणाला पुन्हा एकदा केंद्रीय मंत्रिपद मिळणार एवढी मी आशा बाळगतो. इलेक्शन आलं की अशा तोफा येतात जातात, परंतु महायुती म्हटल्यानंतर संपूर्ण देशभर आणि जगामध्ये चर्चा आहे भारतीय जनता पक्षाची. त्यामुळे सावंतवाडीमध्ये येऊन तोफ डागण्या एवढं काय प्रश्न राहिलेले नाहीत. खासदार त्यांचेच होते, त्यांनी काय दहा वर्षात विकास केला त्याच्यावर बोलावं. इलेक्शनच्या शेवटच्या क्षणापर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आमचा प्रचार चालू आहे, तो खरोखर चांगला आहे. ज्यावेळी आम्ही पॅम्पलेट सर्वसामान्य घरांमध्ये जाऊन देतोय त्यावेळी पहिलं सर्वप्रथम नरेंद्रभाई मोदी साहेबांसाठी आम्ही कार्य करतोय किंवा आम्ही एक त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत पोहोचतोय, या गोष्टीला ही लोक आपली भावूक होत आहेत. कारण नरेंद्रभाई मोदी साहेबांसाठी हा उमेदवार निवडून जाणं गरजेचं आहे आणि या विकसित देश होण्यासाठी गरजेचं आहे. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.